शहापूरच्या मातीतील हिरा I P एलमध्ये चमकला. शेरेगावचा भूमिपुत्र ओमकार तारमळेची सनरायझर्स हैदराबाद संघात निवड. तीस लाखांची लागली बोली. प्रयत्नांची पराकाष्ठा केली की नशिबालाही झुकावं लागतं, याची प्रचिती शहापूर तालुक्यातील शेरेगावच्या शेतकरी कुटुंबात जन्मलेल्या ओमकार तारमळेने दिली आहे. ओमकारची I P L दोन हजार सत्तावीससाठी सनरायझर्स हैदराबाद एस आर एच संघात निवड झाली असून लिलावात त्याच्यावर तब्बल तीस लाख रुपयांची बोली लागली आहे. या ऐतिहासिक यशामुळे संपूर्ण शहापूर तालुक्यात आनंदाचे वातावरण पसरले आहे. ग्रामीण भागातून येऊन थेट देशातील सर्वात प्रतिष्ठित क्रिकेट स्पर्धेत स्थान मिळवणे ही अत्यंत अभिमानास्पद बाब मानली जात आहे. स्थानिक व जिल्हास्तरीय स्पर्धांमधील ओमकारची सातत्यपूर्ण आणि अष्टपैलू कामगिरी, कठोर मेहनत व शिस्तबद्ध सराव याचे हे फलित असल्याचे क्रीडाप्रेमी सांगत आहेत. ओमकारच्या या यशामुळे शहापूरच्या शिरपेचात मानाचा तुरा रोवला गेला आहे. ऑरेंज आर्मीच्या जर्सीतून मैदानात उतरण्यास सज्ज झालेला ओमकार आता आपल्या खेळाच्या जोरावर शहापूरचा नाद देश विदेशात पोहोचवणार आहे. या निवडीमुळे तालुक्यातील तरुण क्रिकेटपटूंना नवी प्रेरणा मिळाली असून ग्रामीण भागातूनही मोठी स्वप्ने साकार होऊ शकतात हा विश्वास अधिक बळावला आहे. ओमकारच्या पुढील वाटचालीसाठी सर्व स्तरातून शुभेच्छांचा वर्षाव होत आहे.